नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानदेव महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 22व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. तेजस्वी करी विश्व जागृत असे दीप्तीस तू व्यापुनी, मार्गाला स्वकरी प्रकाशित तशी आनंद तू दायिनी, दृष्टी प्रेमळ टाकिता रूढरथी घाली मना मोहिनी, आहे तू गजगामिनी प्रीती उषे तुझ्या गुणा गायनी. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील उषासुक्तातील वरील अर्थाची एक ऋचा म्हटली व त्यांच्या पाठोपाठ निवृत्ती ज्ञानदेवांनीही ती ऋचा म्हटली. वारा जरा जोराचाच सुटला होता. अंगावरील उत्तरीय उडवून देण्याचा तो प्रयत्न करत होता, तर हे तिघेही ते सावरण्याचा खटाटोप करत होते. त्यामुळे डोळे मिटून ध्यान करणे आज त्यांना शक्य होईना. शिवाय हवेतील गारठा अंगावर काटा उभा करत होता. ही स्थिती आपली एकट्याचीच होत आहे व दुसऱ्याला ध्यान नीट लागले आहे की काय याचा अंदाज तिघेही घेत होते. पण त्यांना कळून आले की या जोऱ्याच्या वाऱ्यात ध्यान करणे शक्य नाही. थोड्या वेळातच सूर्योदयाच्या पताका फडकवीत त्याचे दूत आकाशात संचार करू लागले आणि पुढील काही क्षणातच रविराजाचे क्षितिजावर आगमन झाले. उत्तरीय सावरीत विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील सवितृ सुक्ताची खालील अर्थाची एक ऋचा म्हटली. स्तोत्राने रवी हो प्रसन्न पूजका शोभायमानी अति, तेजपुंज समानता दिनशशी दैदिप्यमानी किती, होतो ऐकून आमुचे स्तवन हा येतो क्षितिजावरी, येतो तेज समूह कार्य गगनी दे प्रेरणा अंतरी. तिघांचीही सवितृ सुक्ताने सूर्यस्तुती झाली. सर्वांनी सूर्यनारायणाला हात जोडले. ओंकाराचा ध्वनी आसमंतात विरून गेला. निवृत्ती म्हणाला, बाबा, सूर्य हाच विष्णू आहे ना? मग आज आपण सूर्याची विष्णू रूपाने स्तुती करावी असे मला वाटते. तुम्हाला येणारी एखादी ऋचा म्हणाल का? विठ्ठलपंत म्हणाले, का नाही? भगवान विष्णू अनंत रूपाने या विश्वात भरून राहिलेला आहे. तो आपल्या सभोवती असूनही आपणाला त्याचे ज्ञान होऊ शकत नाही. अशा या अलौकिक सामर्थ्यवान महाविष्णूची स्तुती करूया. आपण त्याच्या कृपाप्रसादानेच त्याला जाणू शकतो. असे म्हणून विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील विष्णू सुक्ताची खालील अर्थाची एक ऋचा म्हटली व त्यामागे निवृत्ती ज्ञानदेवांनीही तिचा उच्चार केला. पृथ्वीचा स्थिर भाग तू बनवितो स्वर्लोक पूर्वाग्रणी, देवा विष्णू तुझे अलौकिक दिसे सामर्थ्य रे भुवनी, गेले भक्त तसे पुरातन तुझे आता असे होऊनी, नाही ज्ञान तुझे तयास महिमा वाटे अचंबा मनी.
विष्णुसूक्ताची ही उत्तम ऋचा ऐकून निवृत्ती ज्ञानदेवांना आनंद झाला. या ऋचेमध्ये सुद्धा भक्तांचा उल्लेख आहे आणि आजपासून भक्तियोगाचा अध्याय सुरू करायचा आहे. विश्वरूप दर्शनाच्या अध्यायाच्या शेवटी भगवंत म्हणाले होते की विश्वरूप दर्शन केवळ भक्तीनेच होते. यज्ञ, दान, तप, वेदज्ञान याने विश्वरूप दर्शन होणे शक्य नाही. तर असे का? भक्तीचा, भक्तांचा एवढा कसला महिमा आहे असा विचार करीत झोपडीत आले. निवृत्ती ज्ञानदेवाने गीतेच्या 12व्या अध्यायाचे वाचन पठण चालू केले. विठ्ठलपंत गावातून काही कामे उरकून आले व निवृत्ती ज्ञानदेवाजवळ जाऊन बसले. विठ्ठलपंत म्हणाले, मुलांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. निवृत्ती ज्ञानदेवांनी गीतेची पोथी मिटून बाजूला ठेवली व ते एकाग्रतेने ऐकू लागले. सोपान मुक्ताला खेळवत होता. गोष्ट हा शब्द त्याच्या कानी जाताच त्याने मुक्ताला तसेच सोडले व तो ज्ञानदेवाजवळ येऊन बसला. सोपान गेल्यावर मुक्ताने आपला मोर्चा रुक्मिणीकडे वळवला. विठ्ठलपंत उठले व त्यांनी मुक्ताला उचलून घेतले. तुला गोष्ट ऐकायची आहे ना चिमणी कावळ्याची, ये मग. आणि विठ्ठलपंत तिला मांडीवर घेऊन बसले. बाकी तिघे विठ्ठलपंतांच्या समोर बसले. निवृत्ती, ज्ञाना, सोपाना, मुक्ता, ऐका बरं गोष्ट. तर एक शेठजी होता. त्याच्याकडे खूप धनसंपत्ती होती. तो लोकांना खूप मदत करत असे. वेळोवेळी यज्ञ दान करीत असे. ब्राह्मण भोजन घालीत असे. त्याने घरात एकही नोकर ठेवला नव्हता. कोणी बाई मदत मागायला गेली की तिला पाहिजे ते धन व धान्य देत असे व त्याच्या मोबदल्यात शेटजी तिच्याकडून घरकामे करून घेत असे. कोणी शेतकरी गेला की त्याला मदत करून त्याच्याकडून शेतीची कामे करून घेत असे. कोणी माळी गेला तर त्याच्याकडून बागकाम करून घेई. कोणी मुलगा गेला की त्याच्याकडून गवत काढून घेई, बाजूची साफसफाई करून घेई. कोणाकडून लाकूड फोडून घेई, कोणाकडून काही सामान आणून वा पोचवून घेई. अशा प्रकारे तो शेटजी कोणाला नाही म्हणत नसे, पण त्याच्याकडून तो काहीतरी काम करून घेत असे. तसेच यज्ञ करी तेव्हा गावातील लोकांना जेवायला बोलवी. ब्राह्मणांना दक्षिणा देई, पण दक्षिणा देताना काय एवढी दक्षिणा कोणी दिली होती का? हे सुवर्ण कधी पाहिले होते का? हे धोत्राचे पान एकदम तलम आहे, जरा सांभाळूनच वापरा. काय बरेच दिवसांनी हे असे उत्तम भोजन मिळाले ना, सावकाश जेवा, पोटभर जेवा. आणि मग ब्राह्मणांनी त्याच्या तोंड देखले हा हा म्हणायचे. करणार तरी काय दुसरे, गावचा सावकार होता ना तो. सुवर्ण दक्षिणा, तलम धोतर व मिष्टान्नाचा मोह होता ना.
त्याच गावात एक गरीब ब्राह्मण होता. तोही लोकांना मदत करत असे. कोणी आजारी आहे त्याची सेवा करणे, औषध आणून देणे, कोणी म्हातारा म्हातारी आहे त्यांचे सामान आणून देणे, कोणी बिचारी गर्भवती एकटीच आहे तिचे पाणी भरून देणे, कोणी आंधळे पांगळे आहे त्याला मदत करणे, गावात कोणी नवीन आला त्याला हव्या त्या घरी पोचवणे, कोणाचे निरोप पोचवणे, माहेरवाशिणी सासूरवाशिणी यांना आणणे पोचवणे, एक ना 2000 कामे तो करी. पण कोणी देऊ केले तरी तो कधी घेत नसे. पण कोणी जेवायला घातले की त्याचे काम भागले. त्याच्याकडेही कधी धार्मिक कार्य होत असे, देवाच्या पूजा, कुळधर्म, कुळाचार, त्यावेळी तो ब्राह्मणांना दिडकी दोन दिडक्या दक्षिणा देई व म्हणे, मी गरीब आहे, मी आपणाला यापेक्षा जास्त देऊ शकत नाही, पण आपण ते गोड मानून घ्या, असे म्हणून तो पायावर लोटांगण घालीत असे. या दक्षिणेनेही ब्राह्मण खुश होऊन जात व तोंड भरून आशीर्वाद देऊन जात. घरातील स्वयंपाकही साधाच असे, पण तो प्रेमाने वाढत असे. सर्वजण आनंदाने जेवून तृप्त होत. अशी ही दोन परोपकारी माणसं होती. काही वर्षांनी दोघेही म्हणजे शेटजी व गरीब ब्राह्मण मेले. त्यांना यमदरबारात उभे करण्यात आले. तेव्हा यमराज चित्रगुप्ताला म्हणाले, चित्रगुप्ता, या दोघांच्या पापपुण्याचा हिशोब करून कोण पुण्यवान व कोण पापी हे मला सांगा. इकडे शेटजी आनंदात होता. तो विचार करत होता की मी कितीतरी लोकांना मदत केली आहे, धन धान्य पुरवली आहेत, यज्ञ करून अनेक लोकांना मिष्टान्नाचे भोजन दिले आहे, जे अन्न त्यांनी कधी पाहिलेले नाही ते त्यांना मी पोटभर दिले आहे, दानाने मी गरीब ब्राह्मणांना खुश केले आहे, तेव्हा माझ्या नावावर खूप पुण्य असणार. गरीब ब्राह्मण मात्र शांत होता, कारण त्याला माहीत होते की त्याने शेटजीसारखा काही जेवणावळी घातल्या नव्हत्या की यज्ञही केले नव्हते, न दान दिले होते, तेव्हा त्याच्या नावावर काय पुण्य जमा असणार.
परमेश्वराची इच्छा असेल तसे हो, असा विचार करून तो ब्राह्मण शांत होता. चित्रगुप्ताचा हिशोब झाला. त्याने एकाला पुण्यवान व दुसऱ्याला पापी ठरवले. आता निवृत्ती ज्ञाना तुम्ही सांगा, या दोघांमधील कोण पुण्यवान होता व कोण पापी होता व का? निवृत्ती ज्ञानदेव विचार करू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की गरीब ब्राह्मण हा पुण्यवान असला पाहिजे व श्रीमंत शेठजी हा पापी असला पाहिजे. निवृत्ती व ज्ञानदेवांनी ही उत्तरे विठ्ठलपंतांना सांगितली. तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, पण काचे उत्तर दिले नाही? कारण शेठजीनेही हाच प्रश्न चित्रगुप्ताला विचारला होता. मग चित्रगुप्ताने काय उत्तर दिले असेल? निवृत्ती म्हणाला, बाबा, शेठजी हा मदत करीत असे, पण मदत करण्यामागे त्याच्या अपेक्षा होत्या. लोकांना मदत करताना कधी नाही म्हणत नसे, हा त्याचा चांगला गुण होता. पण मदतीच्या मोबदल्यात तो कामही करून घेत असे व दिलेल्या मदतीची उपकाराची जाणीवही तो करून देत असे.
त्यामुळे लोकांवर त्याचे दडपण कायम राही. ही त्याची वाईट गोष्ट होती. शिवाय तो लोकांना, ब्राह्मणांना हलकेपणाने वागवून त्यांचा अनादर करीत असे. स्वतःच्या श्रीमंतीचा गर्व त्याच्या ठिकाणी होता. अधिकाराची आढ्यता होती. गरीब श्रीमंत हा भेद होता. विठ्ठलपंत म्हणाले, बरोबर. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, गरीब ब्राह्मण हा पुण्यवान असला पाहिजे, कारण तो धनाने गरीब असला तरी मनाने श्रीमंत होता. तो निरपेक्ष बुद्धीने भेदभाव न ठेवता लोकांना कामात मदत करत होता. केलेल्या उपकाराबद्दल कोणताही मोबदला घेत नसे. शिवाय कधी उपकाराची जाणीव करून देत नसे. त्याची सर्वांविषयी आदरबुद्धी होती व सर्वांचा त्याच्यावर विश्वास होता. तो ब्राह्मण निरासक्त, निराभिमानी असून त्याच्या मानाने तो योग्य प्रकारे धर्माचे आचरण करून दानधर्म करत होता. ब्राह्मण भोजनही घालत होता. स्वभावाने नम्र व विनयशील होता, म्हणून चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाला पुण्यवान ठरवले असेल. विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञाना, तुझेही बरोबर आहे. मग मला सांग की भगवंताने 11व्या अध्यायाची समाप्ती करताना भक्तांनाच विश्वरूप दर्शन होऊ शकते, बाकी यज्ञ, तप, दान, वेदज्ञान याच्या योगे कितीही पुण्य जमवले तरी त्याला विश्वदर्शन होऊ शकणार नाही, असे का म्हटले आहे? ज्ञानदेव म्हणाला, बाबा, एवढे गुण असूनही परमेश्वराचे दर्शन होऊ शकत नाही. ज्ञाना, हे गुण आवश्यक तर आहेतच. या गुणांचे विवेचन भगवंतांनी या अध्यायात केले आहेच की, जे भक्तांना आवश्यक आहेत. शिवाय एक महत्त्वाचा गुण भक्तांजवळ असणे आवश्यक आहे. कोणता गुण बाबा? निवृत्ती, परमेश्वराची भक्ती म्हणजे संपूर्ण समर्पण, संपूर्ण शरणागती. बाबा, संपूर्ण समर्पण, संपूर्ण शरणागती म्हणजे काय? निवृत्ती ज्ञाना, संपूर्ण समर्पण, संपूर्ण शरणागती म्हणजे स्वतःचे अस्तित्वच समर्पण करायचे, स्वतःचे व्यक्तिमत्व विसरणे, सर्व जीवन परमेश्वरमय करून टाकणे. यालाच 9व्या अध्यायात मन्मनाभव मद्भक्तो मद्याजी वगैरे जे म्हटले आहे ते करणे होय. ज्ञाना, परमेश्वर प्राप्ती होणे असेल तर परमेश्वराशी, त्याच्या इच्छेशी, विचारांशी, भावाशी, अस्तित्वाशी, स्वरूपाशी संपूर्ण एकरूप होऊन जावयास पाहिजे. जो परमेश्वरापासून कोणत्याही प्रकारे विभक्त नसतो तोच परमेश्वराचा खरा भक्त होय. आणि अशा प्रकारे तो भक्त परमेश्वर स्वरूप झाल्यावर त्याला या विश्वात परमेश्वरा वाचून अन्य काय दिसणार आहे बरे? त्याला या विश्वातील प्रत्येक वस्तू मात्र, प्राणी मात्र, मनुष्य मात्र परमेश्वराचे रूपच भासणार. प्रकृतीचा जो बाह्य भाग आहे तो स्थूल स्वरूप आहे, जड स्वरूप आहे. ते न दिसता त्याला त्याच्या आतील परमेश्वरी चैतन्याचाच आविष्कार दिसत असतो.
स्थूलातील सूक्ष्मतर, जडातील चैतन्य रूप दिसते, कारण तो स्वतः तेच स्वरूप झालेला असतो. अशा स्थितीला जेव्हा भक्त जाऊन पोचतो तेव्हाच त्याच्या ठिकाणी अन्य कोणाविषयीही द्वेष राहत नाही, तो अद्वेष्टा होतो. त्याचा सर्वांशीच प्रेमभाव जमतो, म्हणून तो सर्वांचा मित्र होतो. त्याला सर्वांविषयी करुणा वाटते. आपपर भाव संपल्याने त्याचे ममत्व संपते व तो निर्ममत्व होतो. त्याचे परमेश्वराशी एकरूपत्व झाले असल्याने त्याचा देहभावासंबंधीचा अहंकार नष्ट झालेला असतो. आणि अशा प्रकारे त्या भक्ताच्या ठिकाणी सर्व गुण एकवटून येतात. आणि असा जो भक्त असतो तोच परमेश्वराचा लाडका असतो, तोच परमेश्वराला आवडतो. कारण परमेश्वर व तो भक्त वेगळे असे दोन नसतातच. निवृत्ती ज्ञाना, अहंकाराचा पूर्णतया त्याग केल्याशिवाय भक्ती होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवले पाहिजे की जे आम्हाला दुर्दैवाने अजूनही जमले नाही. बाबा, असे का म्हणता आपण? निवृत्ती, कोणत्याही गोष्टीची वासना, इच्छा ही या अहंकाराचे रोप वाढवून त्याचा वृक्ष करते. पैठणात शिकत असताना मी जो तेथील धर्मसभेच्या न्यायदानाचा प्रकार पाहिला त्याने माझ्या मनात हे बीज पेरले गेले. निवृत्ती ज्ञाना, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यासमोर जी परिस्थिती आली असेल ती परमेश्वराची इच्छा आहे असे समजायचे व त्याला परमेश्वर जशी बुद्धी देईल तसे तोंड द्यायचे. त्याचे जे परिणाम होतील ती त्या कर्माची फळे असतील, म्हणून तिचाही परमेश्वराची इच्छा म्हणून स्वीकार करायचा. कोणाविषयी राग द्वेष नसावा, प्रेम लोभ नसावा, सर्व कृष्णार्पण करावे व मोकळे व्हावे. पण बाबा, योग्य न्यायासाठी वाद घातला तर बिघडत नाही, मग अन्याय करणाऱ्यांना विरोध केव्हा होणार? निवृत्ती ज्ञाना, असे वाद थोडक्यात मिटत नसतात. शब्दाने शब्द वाढत जातो व शेवटी सत्ताधीशच यशस्वी होतात, हा जगाचा नियम आहे. असो, हा आपला विषय नाही. विठ्ठलपंतांनी पाहिले तर मुक्ता मांडीवर झोपली होती व सोपान तेथेच लुडकला होता. विठ्ठलपंतांनी मुक्ताला चौघडीवर झोपवले व त्यांनी भिक्षेची झोळी उचलली व ते बाहेर पडले. डमरूचा आवाज कानी आला म्हणून सोपान बाहेर पळत गेला. बाहेर एक गारुडी खेळाचे सामान बाहेर काढत होता. सोपानाने निवृत्ती ज्ञानदेवाला हाक मारली. निवृत्तीदा, ज्ञानदा, अरे लवकर बाहेर या, गंमत आली आहे. सोपानाच्या हाकेसरशी दोघेही बाहेर आले. रुक्मिणीही मुक्ताला घेऊन बाहेर आली गंमत दाखवण्यासाठी. गारुड्याची बडबड चालू होती व तितक्याच वेगाने तो हातानेही कार्य करत होता. गारुड्याने सापाचे नागाचे प्रकार दाखवले आणि मग 4-5 करवंटा काढल्या व 4-5 मातीच्या रंगीत गोट्या काढल्या. गारुडी डमरू वाजवत म्हणाला, पोरांनो पहा, गंमत पहा. बाळा, तुला गोटी पाहिजे? किती पाहिजेत? पहा, या करवंटीखाली एक ठेवली होती, आता पहा किती निघाल्या, 2. या करवंटीखाली एकच ठेवली होती, पण किती आहेत पहा, 3.
या करवंटीखाली 4, या करवंटीखाली 5, घे घे, तुला गोट्या पाहिजेत तितक्या गोट्या घे. आणि गारुड्याने देऊ केलेल्या गोट्या घेण्यासाठी कोणीही हात पुढे केला नाही. निवृत्ती ज्ञानदेव गारुड्याची हातचलाखी पाहत होते व त्यांना त्याची गंमत वाटत होती. गारुड्याने सामान आवरायला सुरुवात केली तशी रुक्मिणीने घरातून एक भाकरी आणून गारुड्याला दिली. भाकरी घेऊन गारुडी निघून गेला. मुले घरात आली. निवृत्तीने रुक्मिणीला विचारले, आई, गारुड्याने 5 गोट्यांच्या इतक्या गोट्या कशा केल्या ग?
रुक्मिणी म्हणाली, निवृत्ती, यालाच माया म्हणतात. हा मायेचा खेळ आहे. हे लोक लोकांना भूल पाडतात व एकाच्या अनेक वस्तू करून दाखवतात. त्या वस्तू काही खऱ्या नसतात. आई, बाबांनी मागे ब्रह्म आणि माया याबद्दल काही उल्लेख केला होता. ती माया हीच का ग? ज्ञाना, माया शब्दाचा अर्थ सगळीकडे सारखाच असतो. ज्या वस्तू या वास्तविक पाहता नसतात पण भासतात, यालाच माया म्हणतात. हे जगतसुद्धा एक मायाच आहे. आई, हे जग माया कसे होईल? हे तर आपल्याला दिसते, भासते, जाणवते, मग ही माया कशी असेल? ज्ञाना, हे जगत जरी दिसते, भासते, जाणवते, तरी तू जर त्याच्याकडे बारकाईने पाहिलेस तर ते सतत बदलत असते. त्याची आजची स्थिती उद्या नाही व उद्याची परवाला राहत नाही. मग जे सतत बदलत असते तिलाच माया म्हणतात. आई, अगं जगातील प्रत्येक वस्तू मात्र, प्राणी मात्र यांच्यात बदल घडत असतो. मग ही सगळी मायाच आहे का? होय ज्ञाना. मग आई, जगात न बदलणारी एकही वस्तू नाही असेच म्हणायला पाहिजे. तसे नाही, न बदलणारी वस्तू आहेच. कोणती? ब्रह्म हेच जगताचे अधिष्ठान आहे. हे ब्रह्म जीवरूपात येते, त्यालाच पराप्रकृती म्हणतात. आणि या ब्रह्माला व मायेला अनेक नावे आहेत. त्यांनाच पुरुष प्रकृती, क्षेत्रज्ञ क्षेत्र, शिवशक्ती असेही म्हणतात. होय आई, क्षेत्र, क्षेत्रज्ञ व प्रकृती पुरुष याच विषयावर 13वा अध्याय आहे. होय ज्ञाना. आई, तुझाही गीतेचा अभ्यास चांगला झालेला दिसतोय. नाही बाळांनो, मातीत शेण पडले तर माती घेऊन उठते, तसे माझे आहे. मी भाग्यवान म्हणून मला हे पती म्हणून लाभले बरं. आई, पण या भाग्याने तुझी अशी परवड झाली ना? ज्ञानदेवाच्या तोंडून भाग्याचा असा अचानक विपरीत अर्थ ऐकून रुक्मिणी एकदम चमकून ज्ञानदेवाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ज्ञाना, असे बोलू नये बाळा. सोने शुद्ध करण्यासाठी ते तापवून लाल करतात. दगडाला देवपण येण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात. तशी परमेश्वर आपली परीक्षा पाहत असतो. हे सुद्धा आपल्या भाग्याचेच योग्य आहेत असेच मी मानते. या नश्वर जीवनाचा कसला मोह धरायचा? चांगले कपडे घालून आणि गोडधोड तुपाबरोबर खाऊन या देहाची पुष्टी करायची ना? असे किती संसार आहेत या जगात, पण माझ्यासारखे भाग्य नाही कोणाला.
निवृत्ती ज्ञाना एकमेकांकडे पाहतात. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य असते. रुक्मिणीच्या अंगावरील लुगडे अनेक ठिकाणी शिवलेले, पती भिक्षा मागून आणणारा, संध्याकाळी खाल्ले तर सकाळी नाही व सकाळी भिक्षेशिवाय अन्न येत नाही, परिग्रह अजिबात नाही, घरात उंदीर नाहीत का तर त्यांना दाणा कुठून मिळणार, सणवार, तिथी, नक्षत्र, शुभ अशुभ सर्व दिवस सारखेच अशी स्थिती. याला रुक्मिणी भाग्य म्हणते. निवृत्ती ज्ञानदेवाला काहीच समजेना. रुक्मिणी केवळ म्हणते तर तसेही नाही, तिचे आचरणही अगदी बोलण्याप्रमाणे. कधी कोणती वस्तू मागणे नाही व कमी म्हणून तक्रार करणे नाही. ज्या वस्तू पदार्थ घरात येतील त्यात सगळ्यांची पोटं भरून उरलेले चार घास खाऊन घेत असे. कधी कमी कधी जास्त, तिला सर्व काही चालत होते. भिक्षेची झोळी घेऊन विठ्ठलपंतांनी झोपडीच्या दारात पाऊल टाकले. रुक्मिणीच्या तोंडचा भाग्यवान शब्द त्यांनी ऐकला होता. ते म्हणाले, कोण भाग्यवान आहे म्हणे? निवृत्तीने झटकन पुढे होऊन भिक्षेची झोळी घेतली. ज्ञानदेवाने पाय धुवायला मडकाभर पाणी दिले. निवृत्तीने पाय पुसायला फडके दिले. ते घेऊन पाय पुसत पुसत विठ्ठलपंत त्यांच्यासाठी हांतरलेल्या चौघडीवर जाऊन बसले. विठ्ठलपंतांनी रुक्मिणीकडे नजर टाकली. कोण म्हणजे मीच नव्हे का? वा वा, हा अप्पलपोटेपणा चांगला नव्हे. तुमचे भाग्य तुम्ही घ्या, पण आमचे भाग्य मात्र आम्हाला राहू द्यावे. अहो, माझे भाग्य तर केवळ आपणच आहात. आणि दोघेही हसले. विठ्ठलपंत म्हणाले, पण हा भाग्याचा विषय मध्येच कसा काय निघाला? मग निवृत्तीने सर्व वृत्तांत सांगितला. त्यापुढे विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती, ज्ञाना, रुक्मिणीने सांगितलेले बरोबर आहे. 13व्या अध्यायाचा विषय क्षेत्र क्षेत्रज्ञ योग हाच आहे ना? क्षेत्र क्षेत्रज्ञ, प्रकृती पुरुष याच विषयाचा खुलासा या 13व्या अध्यायात केला आहे. बाळांनो, एकाच वस्तूला निरनिराळ्या भाषेमध्ये निरनिराळी नावे असतात. ती सर्व नावे आपल्याला माहीत असतातच असे नाही. त्यामुळे नवीन नाव समोर आल्यावर ऐकणारा थोडा गोंधळून जातो. आपण आता एक उदाहरण घेऊ. निवृत्ती, कमल या अर्थाचे शब्द सांग पाहू. बाबा, कमळाला अंबुज, पंकज, नीरज, जलज, सरोज अशी नावे आहेत. बाबा, मी सांगतो आणखी नावे. नलिनम, कुमुद, मालिनी, पद्म, राजीव अशीही नावे आहेत. विठ्ठलपंत म्हणाले, तुम्ही दोघेही बरोबर आहात, पण कमळाला आणखीही काही नावे आहेत. कोणती बाबा? अरविंद, पुंडरीक, पुष्कर, सारसम, उत्पल, कुवलयम. बाबा, मला वाटले आमच्या दोघांच्या नावात नावे संपली असतील, पण तुम्ही तर आमच्यापेक्षा जास्त नावे सांगितलीत. ही जशी एका कमळ अर्थाची नावे आहेत, तसे ब्रह्म व माया यांचीही काही नावे आहेत, तीही तुम्हाला माहिती पाहिजेत. पुरुष प्रकृती, क्षेत्रज्ञ क्षेत्र, शिवशक्ती, परा अपरा,
जीव अष्टधा प्रकृती, आत्मा अनात्मा म्हणून भगवंतांनी अर्जुनाला 7व्या अध्यायात परा अपरा प्रकृतीबद्दल सांगितले, तर आता क्षेत्र व क्षेत्रज्ञ, प्रकृती व पुरुष याविषयी सांगत आहेत. निवृत्ती ज्ञाना भगवंतांनी सुरुवातीला क्षेत्र व क्षेत्रज्ञ याविषयी सांगायला सुरुवात केली. क्षेत्र म्हणजे देह व क्षेत्रज्ञ म्हणजे देहीन, देहात राहणारा आत्मा हा देहीन, आत्मा म्हणजेच ब्रह्म होय. या क्षेत्रज्ञाचे ज्ञान म्हणजेच माझे ज्ञान असे भगवंत सांगत आहेत. हे ज्ञान झालेला योगी कसा असतो, त्याच्या ठिकाणी कोणकोणते गुण असतात, यासंबंधी भगवंतांनी केलेल्या वर्णनाचा विठ्ठलपंतांनी सविस्तर खुलासा केला. अध्यात्मज्ञान हे ज्ञान असून बाकीचे सर्व अज्ञान आहे याचे वर्णन करून अज्ञानाची लक्षणेही सांगितलेली आहेत. तेव्हा पुढे विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञाना, आता भगवंत पुढे ब्रह्माचे वर्णन करून सांगत आहेत. असे म्हणून विठ्ठलपंतांनी सर्वतः पाणिपादम या श्लोकापासून ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम हृदि सर्वस्य विष्ठितम या श्लोकापर्यंत सर्व अर्थ उकलून दाखवला व पुढे ज्योतिषामपि तज्ज्योतिष या श्लोकाच्याच पद्धतीचा उल्लेख मंडूक उपनिषदामध्ये आलेला आहे. त्याचा मंत्र आहे तत्शुभ्रम ज्योतिषाम ज्योतिः तद् यद आत्मविदो विदुः. ज्ञानदेव म्हणाला, हां, म्हणजे बाबा आत्मानुभवी, जे ते या ज्योतीच्या ज्योती असलेल्या ब्रह्माला जाणतात असेच म्हटले आहे ना? अगदी बरोबर. तेव्हा रुक्मिणीचे शब्द त्यांच्या कानावर आले, पाने मांडू, येताना जेवायला. आईचे हे शब्द ऐकताच निवृत्ती ज्ञानदेव तिच्या मदतीला गेले. सोपाना कोणती तरी पोथी घेऊन त्यावरील अक्षरे वाचण्याचा प्रयत्न करत होता. मुक्ताशी कोणीच बोलत नव्हते, म्हणून ती रुक्मिणीकडे जाऊन तिच्या पाठीवर रेलून उभी राहिली. निवृत्ती ज्ञानदेव आईच्या मदतीला गेलेले पाहून सोपानही उठला व तोही मदत करू लागला. त्याबरोबर मुक्ताने रुक्मिणीची पाठ सोडली व ती सोपानाकडे गेली. विठ्ठलपंत हा प्रकार कौतुकाने पाहत होते. निवृत्ती ज्ञानदेव संध्याकाळी इंद्रायणीच्या प्रवाहात पाय सोडून बसले होते. निवृत्तीने सोपानाला जवळ बसवून घेतले होते, तर मुक्ता ज्ञानदेवाच्या पुढ्यात मांडीवर बसली होती. सोपानाचे पाय पाण्याशी पोहोचत नव्हते, म्हणून तो जरा पुढे वाकून पायाला पाणी लागावे याचा प्रयत्न करत होता, तर मुक्ता पायाला पाणी लागू नये म्हणून पाण्याच्या भीतीने पाय वर धरून होती. वाऱ्याने पाण्यावर लाटा उत्पन्न होत होत्या व त्या पायावर थडकत होत्या. त्यामुळे काही तुषार मुक्ताच्या अंगावर उडत होते. त्यामुळे तिला आनंद होत होता व ती हसत होती. सोपान मुक्ताशी सहज खेळात गुंग असल्याने निवृत्ती ज्ञानदेवांना चर्चा करायला संधी मिळाली होती. 13व्या अध्यायाच्या काही श्लोकावर ते बोलत होते, तोच त्या ठिकाणी एक रोगी आला.
त्याच्या सर्वांगावर फोड आले होते. त्यातून रक्त व पू वाहत होते. त्याच्या सर्वांगाला खाज सुटत होती. त्यामुळे त्याला खाजवण्याची इच्छा होई, पण अंगावरील जखमा त्यामुळे जास्तच चिघळत. त्यामुळे तो रोगी वेडापिसा झाला होता. अंगाला पाणी लावावे तर ते झोंबत होते. त्यामुळे त्याने कित्येक दिवसात आंघोळही केली नव्हती. सर्वच त्याला हिडीसफिडीस करत होते. त्यामुळे त्याला पोटभर अन्नही मिळाले नव्हते. तो रोगी तसाच नदीच्या खालच्या बाजूला नदीकाठी बसला. ज्ञानदेवाने त्याची अवस्था पाहिली व चौकशी केली. हा रोग कशामुळे झाला हे त्या रोग्याला सांगता आले नाही. ज्ञानदेवाने रुक्मिणीकडून भाकरी आणून त्याला दिली. ती खाल्ल्याने त्या माणसाची भुकेची कळ मात्र कमी झाली. अंधार दाटून आला तशी सर्वजण झोपडीत परत आले.
रोग्याला पाहिल्यापासून ज्ञानदेवाच्या मनात एका गोष्टीचा सतत विचार येत होता की हे भोग माणसाला का भोगावे लागतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा विठ्ठलपंतांनी अभ्यासाविषयी प्रश्न केला तेव्हा ज्ञानदेवाने काल दिसलेल्या रोग्याची सर्व हकीकत सांगितली व 13व्या अध्यायातील श्लोक वाचून दाखवला. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते, पुरुष सुखदुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते, पुरुष प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान, कारणं गुणसंगोस्य सदसद्योनि जन्मसु. बाबा, या दोन श्लोकाचा अर्थ काय होतो आणि त्या रोग्याचा या बाबतीत कसा विचार करता येईल? विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञाना, कार्य व कारण म्हणजे काय ते आपण पाहू. आकाश, वायू, तेज, आप, पृथ्वी व शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे कार्य आहेत. बुद्धी, अहंकार, मन, त्याचप्रमाणे कान, त्वचा, दृष्टी, रसना व घ्राण, तसेच हात, पाय, वाक, गुद व उपस्थ या 13 करण म्हणजे साधन म्हणतात. कार्य व करण यांच्या संयोगाला प्रकृती म्हणतात. तर सुखदुःखाच्या भोक्तेपणामुळे त्याला जीवात्मा म्हटले गेले. बाळांनो, देहधारणा झाल्याने कर्म घडते, म्हणजे कर्म घडण्याला देह कारण म्हणजे हेतू होतो व वासनेने कर्म घडल्याने त्या कर्माचे फळ म्हणून पुढील जन्माचा देह प्राप्त होतो. म्हणजेच मागील जन्माचे कर्म हे या जन्माच्या देहाला हेतू होते आणि त्यामुळे या जन्मातील सुखदुःखाचा भोक्ता हा जीवात्मा होतो. ज्याप्रमाणे मागचे पाऊल हे पुढच्या पावलाला मागे टाकण्यास कारण होते व पुढे जाण्याचा हेतू होते व त्याप्रमाणे चालणे घडते, तसे हे जीवन आहे. ज्ञाना, रोग्याला तो रोग का झाला हे त्याला सांगता आले नसेल, पण ते त्याचे भोग हे त्याच्या मागील जन्माचे कर्मफळ आहे निश्चित. आणि म्हणून ही जन्ममरणाची व देहधारणा आणि कर्म याची गती कुंठित करायची असेल तर याच अध्यायाच्या 29व्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे प्रकृतीकडून सर्व कर्मे स्वाभाविकरित्या होत आहेत.
त्याचा कर्ता आत्मा नाही. ते सर्व साक्षीभावाने पाहिले पाहिजे. आसक्तीरहित, फलाशारहित कर्तव्यनिष्ठेने कर्माचे आचरण करून ती कर्मे परमेश्वराला अर्पण करून टाकली पाहिजेत व प्रारब्धवशात प्राप्त झालेले जीवन व भोग परमेश्वराची इच्छा म्हणून त्याचा स्वीकार करायला पाहिजे. सर्वाठायी समबुद्धी ठेवून सुखदुःखामध्ये मनाचा समतोल राखला पाहिजे. वेळोवेळी विचारलेल्या शंकांना उत्तर देऊन विठ्ठलपंतांनी मुलांचे समाधान केले. गुणत्रयाचा 14वा अध्याय गाळून विठ्ठलपंतांनी एकदम 15वा अध्याय सुरू करण्याचे ठरवले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.